ही भोपळ्याची फुला असत. आपण bhoplaychi bhaji खालो तर ही भोपळ्याची फुला फुलतात ना, ती टाकायची नाही. ही भोपळ्याची फुला काढायची आणि हिची चण्याची डाळ घालून भाजी करायची. हिची भाजी कशी जाता ती मी तुमका दाखवते, चला. नमस्कार मंडळी, मी करते आज भोपळ्याच्या फुलांची भाजी. ही भोपळ्याची फुला असत, एका भोपळे लागत नाही, ही फुला अशी दिली जातात. तर ही फुला आपण उपयोगात आणायची. या फुलांची भाजी मस्त जाता. बारीक चिरून ही भाजी ह्याच्यात चण्याची डाळ भिजवून घालू होई किंवा आपणाक आवडता ती मुगाची डाळ जरी भिजवून घातली तरी काय हरकत नाही. भाजको मसालो किंवा हिरवी मिरची घालून ही भाजी करायची. ही फुला मी आता बारीक चिरून घेतोय. आता ही फुला असत ना, तर ही फुला अशी याचो देठ काढून घ्यायचो, असं देठ काढून घ्यायचो आणि उघडून बघायचं ह्याच्यात कीड बीड काय असली तर. कीड असणार नाही, पण आपण उघडून बघायचा. स्वच्छ असतात तशी. ही सकाळी फुललेली फुलं असत. असा काढायचा. ह्याच्यात जर तुमका वेल गावले भोपळ्याचे पुढचे तर ते वेल सुद्धा घेऊ शकता. हे बघा, हे असे तोरे असतात ना, हे तोरे असा त्याचा साल काढू घाय, बाजारात सुद्धा येतात. असा काढून टाकू घ्या वरचो दोर बघा असं, आणि ते चिरून घेऊ. अशी बारीक चिरून घ्यायची. ही भाजी सुंदरच लागता. शिजाक आधी पटकन शिजता ही भाजी, कारण फुलांची भाजी म्हणतो ना, एका टाइम लागणार नाही. कांदो खोबरा भाजको मसालो घालून फोडणीक देऊ ही, पाणी अजिबात घालता नाही, मस्तच लागता ही भाजी. फोडणीक कांदो टाकतो.
कांदो मी फोडणीक टाकून घेतले भाजीचे. आता ही चण्याची डाळ मी भिजवून घेतलं. ही 4 तास मी भिजत घातलेली चण्याची डाळ. या मीठ, हळद, ओला खोबरा आणि माझो भाजको मसालो, इतक्या साहित्य भाजी याचा आता. मी ह्याच्यात मीठ घालून घेते. भाजी जितकी करतले तितक्या मी मीठ घालते. ही भाजी जास्त होणार नाही, आवळान कमी जाता, कमीच मीठ टाकायचा. मी त्यात भिजवलेली चण्याची डाळ टाकते. फोडणीक जरा अशी टाकली तर पटकन शिजता. मी ह्याच्यात हळद टाकून घेते आणि ह्यो भाजको मसालो टाकते. मिरचीची पण बरी जाता, पण भाजक्या मसाल्याची भाजी ही बरी जाता. ही मी चिरून घेतलेली भोपळ्याची फुला घालते ह्याच्यात. याच्यात पाणी घालता कामा नये, उभेवर शिजवून घेऊ झाकणा ठेवून कमी आगेवर. ह्याच्यावर झाकणा ठेवला का ह्याच्या अंगचा आपणच पाणी सुटतला थोडा. अंगचा पाणी असा सुटता. ह्याच्यात पाणी घालूची गरज नाही, तरी भाजी मस्तच जाता चविष्ट. तुमका काहीतरी जर भोपळ्याची फुला गावली तर घ्या, बाजारात सुद्धा येतो भोपळ्याची फुला विकूक. कोंब येतात, कोंब म्हणजे वेल येतात पुढचे तुरे भोपळ्याचे. आणि पटकन भाजी जाता, साधी सोपी मस्त, कोणही करी ती भाजी. ह्याच्यातला पाणी आता आटला. ही डाळ भिजत घातल्यामुळे पटकन शिजतली. मी आता ह्याच्यात ओला खोबरा घालून घेते.
मस्त अशी भोपळ्याच्या फुलांची भाजी, वेलांची भाजी, फुलांची भाजी, भोपळ्याची भाजी, किती किती काय काय जाता भोपळ्याचा. मी आता ही भाजी उतरून घेते. ही चार माणसांका सहजच ही भाजी भाकरी बरोबर पुरतली. अशी भोपळ्याच्या फुलांची भाजी आपणाक माहीत असला ना काय काय करू गया तर ता करूक सहजच जमता आणि ता करूकही येता. तेव्हा तर मंडळी भोपळ्याच्या फुलांची भाजी खाऊ. मी केले आज भोपळ्याच्या फुलांची भाजी. आपण भोपळ्याची भाजी खातो, भोपळ्याचे घारगे खातो, भोपळ्याच्या तुऱ्यांची भाजी खातो. तर मी फुलांची अशी पौष्टिक भाजी केली. भाकरी बरोबर, चपाती बरोबर किंवा तोंडी लावण्यासाठी ही भाजी बरी लागता. तर ही मी भोपळ्याच्या फुलांची भाजी केलंय. तुमका जर मिळाली भोपळ्याची फुला तर तुम्ही भोपळ्याची फुला घेऊन या आणि अशी भाजी करा. आणि हो माझा व्हिडिओ आवडलो तर लाईक करा आणि शेअर करा.